बदलापूर येथे एका लहान मुलीवर झालेल्या अत्याचाराविरोधात पैठण येथील शिवसेना ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांचा जाहीर निषेध. छत्रपती संभाजीनगरमधील पैठणमध्ये तालुका प्रमुख मनोज पेरे, महिला संघटक स्वाती माने, आप्पासाहेब गायकवाड, माजी नगराध्यक्ष भुमरे साहेब यांनी जाहीर निषेध केला. तसेच इतर कार्यकर्ते जाहीर निषेध करण्यासाठी उपस्थित होते.
मुख्यमंत्र्याचा ठाणा जिल्हा आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये बदनापूर गावामध्ये जो काल परवा जो प्रकार घडला, एका चिमुटरी चिमुकलीवरती जो अत्याचार झाला, त्या अत्याचार अत्याचाराच्या विरोधात आम्ही या ठिकाणी शिवसेने आंदोलन या ठिकाणी पैठण शहरामध्ये उभारलेलं आहे. आणि खरोखर ही निंदनीय गोष्ट आहे, कारण की एका चिमुरडीवरती, छोट्याशा बालकावरती त्या ठिकाणी महिलासुद्धा सफाई कर्मचारी त्या ठिकाणी नाही, पुरुष त्या ठिकाणी चिमुकलीला घेऊन जात आहे आणि त्या चिमुकलीवरती जो अत्याचार होतोय आणि अत्याचार झाल्याच्या नंतरचे पालक पोलीस स्टेशनमध्ये जात आहे, त्या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा बारा बारा तास त्या ठिकाणी त्यांचा एफ I R दर्ज होत नाहीये. त्या पोलिसावरती सुद्धा कडक कारवाई, जो बदलापूरचा पूर्व पोलीस स्टेशन आहे, पूर्व पोलीस स्टेशन सुद्धा चौकशी त्या ठिकाणी झालीच पाहिजे, कारण की बारा तास तुम्ही कुणाच्या दबावाखाली बारा तास या ठिकाणी गुन्हा नोंद झाला नाही. अशा ठिकाणी त्या पूर्व पोलीस स्टेशनच्या पी I असेल, त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यावरती सुद्धा गुन्हा हा शिवसेनेच्या वतीने आम्ही मागणी करतोय की हा गुन्हा सुद्धा त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि जर त्या चिमुकलीचा जो नराधम आहे त्या नराधमा जर फाशीची शिक्षा नाही झाली तर आम्ही शिवसेना याच्यापेक्षा तीव्र मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही उभारणार आहोत या काळामध्ये.
शासनाने लाडकी बहीण योजना म्हणून प्रत्येक महिलेच्या खात्यात दीड दीड हजार रुपये पाठवत आहे. आम्हाला पैसा नको पण सुरक्षा हवी. आज जर शाळेत जाणारी एवढी चिमुकली सुरक्षित नसली तर महिलांनी ज्या ठिकाणी जॉब करतात त्या ठिकाणी त्या सुरक्षित नसतात. आता दोन आठ दहा दिवसापूर्वी एक घटना घडली कोलकात्याच्या एक डॉक्टरच्या बाबतीत पण पण शासन एवढं झोपी गेलेलं का आहे? याच्या मागं काय आहे? ज्या वेळेला आमचे कुटुंब प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे ज्या वेळेला मुख्यमंत्री होते तर त्यावेळेस आम्ही सर्व एक कुटुंबाचा भाग होतो आणि त्यांनी कुटुंब प्रमुख म्हणून सर्व राज्याची जबाबदारी स्वीकारली होती. पण आता जे फडणवीस आहेत, आताचं जे मिंदे सरकार आहे ते महिलेच्या बाबतीत एवढं झोपी गेलेलं काय आहे? आम्हाला भीक नको, पैसा नको, पण सुरक्षा हवी आहे.